अक्कलकोट तालुक्यात मागच्या 2 दिवसांपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसानं नागरिकांची पुरती दैना झाली आहे. सांगोगी तळेवाडी पुलाजवळ रस्ता पूर्णतः खचलाय आणि याच पावसामुळे सांगोगी तळेगाव पुलावरचं सुरक्षा रक्षक कडे सुद्धा तुटले. यामुळे आता नागरिकांना जीव मुठीत धरून बोरी नदीवरून प्रवास करावा लागतोय. तिथला पूल आहे ज्याची अवस्था आपण बघतोय. या सगळ्याच परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी. पाहूयात कशी परिस्थिती आहे.
मागच्या 2 ते 3 दिवसापासून अक्कलकोट तालुक्यावर आसमानी संकट कोसळलं आहे आणि त्यामुळे आपण बघू शकताय की अक्कलकोट तालुक्यामध्ये धो धो पाऊस येतोय. मी सध्या उभा आहे बोरी नदीच्या एका पुलावरती आणि आपण बघू शकताय की या बोरी नदीच्या नदीकाठचा जो परिसर आहे तो धुवून निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. जी काही पिकं असतील ती पूर्णतः या पुलावरती येऊन ठेपलेले काही अवशेष आपल्याला दिसून येत आहेत. याचे जे बेरिंग आहेत ते सुद्धा तुटलेले आपल्याला दिसून येत आहेत आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात येतं की नदीचा प्रवाह किती मोठ्या प्रमाणामध्ये होता. खरं तर आपण बघितलं तर संगोगी आणि तळेवाडी या दोन गावांना जोडणारा हा पूल आहे. मात्र या पुलावरून नागरिकांना जीव घेणा असा प्रवास करावा लागतोय. खरं तर या बोरी नदीच्या बाजूला जे काही रस्ता आहे तो पूर्णतः खचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकताय की कशा पद्धतीनं हा रस्ता जो आहे तो पूर्णतः या ठिकाणी खचलेला आहे आणि त्यामुळे आपण बघू शकताय या ठिकाणी दुचाकीस्वार जे आहेत ते स्वतःचा जीव मुठीत धरून या ठिकाणी जीव घेणा प्रवास जो आहे तो आता करतायत. आपण दृश्यांच्या माध्यमातून जर बघितलं तर अतिशय काठावरून स्वतःच्या दुचाकी ज्या आहेत त्या या रस्त्यावरून घेऊन जायला लागतायत. Vishwabhushan Limaye, Saam TV news, Solapur.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.